लागला त्याची किंमत 50 लाख, 60 लाख, 70 लाख, 80 लाख इथपर्यंत त्याची किंमत देत आहेत आपले मुंबईचे जे गाडा मालक आहेत.
हा बघा, आताच नुकताच गटपास झालेला बकासूर आपल्या सोबत आहे. ट्रिपल हिंद केसरी बैल जो आहे पिस्टन, त्याचे मालक आपल्याकडे आहेत. दादा, विठ्ठल नानाचा नाग्या, त्याची पण गाडी आहे वाटतं. एकूण 1200 जोड्या होत्या, म्हणजे बैलांची एक गाडी असेल अशा 1200 गाड्या होत्या आणि एकूण 120 गट होते. चल चल चल.
हा आपला रायफल आहे.
रायफल मंडळी का श्रीमंतांची आणि फेमस झालेली बैल सर्वच जण घेतात, आपल्याला गरिबांचे दाखवायचे आहेत. कारण लखन म्हणजे लखन सुद्धा तुम्ही बघू शकता इकडे आहे. आपली जोडी सज्ज झालेली आहे, बावले आणि रायफल जिंकून ये रे. मथुर आहे जो आताच गटपास सुद्धा झालेला आहे. जागा जमीन गेली तरी चालेल, पण नाद नाही सोडायचा. <laughs> आता मुंगल्या सगळ्या मुंगल्या आवडी पब्लिक आहे. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर ज्याचा बैलगाडी प्रेमींना पूर्ण वर्षभर आतुरता असते ते म्हणजे आपलं पुसेगावचा शर्यती, जसं तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितलं असेल. सो आता आम्ही आता पटापट निघतोय. ऑलरेडी 7 वाजायला आले, 6ला निघायचं होतं. आणि आम्ही मग तुम्ही जर मागचा ब्लॉग बघितला नसेल तर बघून घ्या, इकडे आम्ही स्टे केलं होतं आणि सगळी मंडळी अशी इकडे आम्ही थांबलेली आहे. सो आता पटापट निघतो आणि भेटूया पुढे. चला. नाश्त्याला असे पोहे होते आम्हाला आणि असा चहा आणि टोस्ट हे सुद्धा असं ब्रेकफास्टला आम्हाला होतं सकाळी सकाळी. सो मंडळी, तीच आपली कालची मंडळी घेऊन आपण पुन्हा सज्ज झालेलो आहोत.
गुड मॉर्निंग मंडळी.
आणि आम्ही चला आता जसं की तुम्हाला माहिती, जसं मी तुम्हाला इंट्रोमध्ये बोललो, आम्ही चाललो पुसेगावला. आणि सकाळ बघा इकडची गावाकडची एक नंबर वातावरण आहे. जास्त काही थंडी वाटली नाही. एक थंडी वाजले म्हणजे थंडी होती पण एक्सेप्टेड होतं.
सकाळचे 7 वाजलेले तिथं.
खूप थंडी असेल इकडे पुसेगावला, पण तेवढी थंडी नाही.
मुंबईच्या पब्लिकनी अख्खी गरमी करून टाकली इकडे.
<laughs> मुंबईच्या पब्लिकने काही गरमी करून टाकले. सो आता पटापट जाऊया आणि भेटूया आपण आपल्या आखाड्यामध्ये. सो मंडळी, आम्ही पोहोचलेलो आहोत आणि इकडे तुम्ही दूरच रांगा बघा, वाजलेत बघा. सकाळचे एवढं लवकर आलो आम्ही 7ला, तर पार मला वाटतं 2-1 किलोमीटर रांग असेल आणि तो अड्डा तेवढा लांब आहे.
याला भाकरी ठेवायला त्याला बॅकन भाकरी ठेवायला सांगता याला बैलांना घुंगरा बिंगरा घ्यायची त्याला जागा आहे.
हा काय रामदा, काय या विषय?
हा, भाकरी ठेवायला जागा आहे त्याला. हो ना.
काय झाला मोबाईल, काय आला?
अरे आजा, त्याने तुझा बी विचार नाही केला भाकरींचा. आजा रातपासून भुकाचा एक तर. हा नाश्ता लागेल, काही लागेल.
काय रामदा
तुझा काय आम्ही
दोघांचा भरून ठेवलं तुम्ही एकट्याने 4 भाकरी घाला त्याचा काय आजाचा विचार नाही केला त्यांनी तर रातची सांगा.
तुलाच गरम करून दिल्या ना भाकरी सगळ्या.
कोणी
दुसऱ्या पोऱ्याला.
सो मंडळी, यांची सकाळी सकाळी झाल्या भांडणं. भांडणं म्हणजे
सकाळी सकाळी गर्दी बघा मंडळी किती आहे इथं बोलू.
मंडळी, आता तुम्ही फक्त गर्दी बघा, तेवढं सकाळी 7ला येऊ पण आता बघा पुढे कसं काय आहे, तुम्हाला दाखवतो मी. मंडळी, आम्ही पोचलो आणि मला वाटलं एवढा लवकर कोणी नसेल, तर एवढा लवकर बघा मंडळी केवढी गर्दी आहे इकडे.
एवढ्या लवकर मध्ये आम्ही बी आहो.
आवरी गर्दी बघा मंडळी. अजून सुरू नाही झाला मंडळी, होईलच चालू. आता त्यांचं चालू आहे अनाउन्समेंट. अशी सगळी गर्दी आहे. आता आमच्या गाडीवाला कुठं ते गावसतात पहिली गोष्ट. अशी काही गर्दी आहे मंडळी. चालत चालू पहिलीच असेल याच्यावर लवकर चाललंय म्हणजे मंडळी. मंडळी, पहिला गट सुटलेला आहे जो की मी मिस केला. आता दुसरा गट सुटणार आहे, बघूया कसा काय, तुम्हाला दाखवतोच मी. आणि पब्लिक बघा मंडळी, आवरा लवकर, सकाळचं वाजले किती, 7:45 ना आवरी पब्लिक आले मंडळी.
आम्ही पण आहे तर दाखवा ना, आम्ही पण बेळगाववरून आलोय.
जळगाववरून काही कुठून कुठून आल्यात मंडळी. हे बघा, अजून तर काहीच नाही, अजून डोंगर भरायचा बाकी आहे मंडळी. अजून डोंगर भरला नाही, डोंगर भरायचा बाकी आहे.
बोल ना.
सो असा सगळा आहे मंडळी. दुसरा गट सुटलेला आहे. सो मंडळी, जसं की काल तुम्हाला मी सांगितलं की आपलाच गुलाल असणार, त्याच्यामुळे आपली आजच्या ब्लॉगची बैल दाखवण्याची सुरुवात मी आपल्याच बैलापासून करतोय. तर लक्ष आपल्याबरोबर, लक्ष काय काय सांगशील आपल्या बैलाबद्दल?
हा आपला रायफल आहे आणि हा इकडे आपला सरपंच आपला रामा.
रायफल आहे आपला हा. रामा रामा.
आणि इकडे
हे आपली दोन झाली आणि
हा आपला एक सरपंच आहे.
हा आपला इकडे सरपंच आहे. आणि आपला अजून एक कुठं आहे?
आणि एक तो बावल्या आहे, तो तिकडे बांधलाय त्या साईडला, दुसरीकडे बांधलाय.
त्या साईडला बांधले. काही अशा आमची चार बैला, आमची म्हणजे आपलीच मंडळी. सो मंडळी, आता बघूया कुठून तुम्ही भाऊ?
गोदेगाव.
गोदेगाववरून आलेले आहेत. आणि काय बैलांची नावं काय?
व्हॉट्सअप.
हा फेसबुक, <laughs> तो मल्हार, एक व्हॉट्सअप आहे मंडळी आणि एक मल्हार आहे.
तुम्हाला.
आणि मस्त असे त्यांनी सजून आहे. ते चादर का टाकतात?
ते आपल्या थंडीसाठी.
थंडीसाठी का? ठीक आहे. म्हणजे आता माझ्यासारखे पण नवीन काही असतील ज्यांना माहिती नसेल तर थंडीसाठी टाकतात, ते सजावटसाठी टाकत नाही. सो असे सगळे बैल आहेत. चला भाऊ, कुठून आल्या?
नातेपुतेवर.
नात्यापुटावरून. आणि काय नाव आपल्या बैलांची?
शाहीर.
शाहीर. आणि तो?
तो नंद्या.
तो नंद्या.
तो राजूर.
सो ही तुम्ही बघू शकता. सो मंडळी, तुम्हाला सगळी बैल मी दाखवतो. कुठून आल्या भाऊ?
दारपुडे.
दारपुडी. नाव काय बैलाचा? सर्जा आहे मंडळी, बघू शकता तुम्ही. असं सगळं आहे. आणि इकडे पण आहेत बैल. भाऊ कुठून?
कुठून आले? बारामतीवरून. काय नाव आपल्या बैलाचा? बजरंग का? मंडळी, हे तुम्ही बघू शकता. आणि हे कोणाचे आहेत? संभाजीनगरचे आहेत का? मंडळी, हे तुम्ही बघू शकता. सो मंडळी, अजून एक बैल तुम्ही बघू शकता. भाऊ, कुठून आहेत तुम्ही? संभाजीनगर. आणि नाव काय? लखन. म्हणजे लखन सुद्धा तुम्ही बघू शकता इकडे आहे संभाजीनगरचा. असा सगळा थाट रचलेला आहे. मुळशी. आणि कुठला नाव काय आपल्या बैलाचा? हा सर्जा. आणि हो गणेश आणि सर्जा जोडी. आणि त्यावेळी मस्त जेवायला बिवायला पण बरोबर आणले सगळा बनवायला, टेन्शन नको काय, सगळ्या गोष्टी बरोबर घेऊन आल्या. आणि मंडळी, मला एक इम्पॉर्टंट नोट सांगायची आहे. आता बरेचशा लोकांना विचार पडला असेल हे कुठली बैलं घेतात ती माहितीच नाही आम्हाला. पण त्याचं कारण असं आहे मंडळी का श्रीमंतांची आणि फेमस झालेली बैलं सर्वच जण घेतात, आपल्याला गरिबांचे दाखवायचे आहेत. कारण आपल्याला जे अंधार आहे त्यांना प्रकाशात न्यायचं आहे. सो मोठी मोठी बैलं सगळंच घेतात. माझा असा उद्देश आहे की आता जर मी आलो तर काहीतरी नवीन करूया. सो आपण मोठी मोठी बैलं बघू, घेतली तर घेऊच, पण छोटी बैलं घ्यायचा जास्त मी प्रयत्न करेल, कारण जेणेकरून लहान लोकही मोठे झाले पाहिजेत. फेमस आहेत ते तर होतीलच, पण छोटे बैल सुद्धा मोठे नावाला झाले पाहिजेत, त्याच्यामुळे मी घेतोय. आता बघूया पुढे अजून काय काय बघायला भेटतं आपल्याला. ते आता आले मस्त टाटा माटा गारींशा उतरले. भाऊ, काय नाव?
बोराडे.
कुठून आले?
खोरोची.
खरोची. आणि काय आपल्या बैलांची नावं काय?
हा साजन आहे ना.
हा साजन आणि हा बिजल्या.
बिजल्या.
गुलाल तुमचाच आहे भाऊ. ह्याला खुशी बघ कवरी झाली त्याला. काय सांगता आजा? मंडळी, हा बघा विठ्ठल नानाचा नाग्या, त्याची पण गाडी आहे वाटतं आता. मंडळी, आता आमचा बैल होतोय मस्त सज्ज जिंकण्यासाठी. आता आलत टाकले नंतर गुलाल येईल का? हा, आता आलत झाले, आता गुलाल येईल. आपली जोडी सज्ज झालेली आहे, बावले आणि रायफल. जिंकून ये रे भूमीत, ए भूमीत जिंकून ये, मी इकडेच थांबताव. संकेत, गुलाल जेवून ये, मी इकडेच थांबताव. हा, या लवकर या. सो मंडळी, आपला आता तयारी झालेली आहे आणि आता आपली गाडी असणार आहे 1 2 3 इथे आपली गाडी असणार आहे.
26 लावून घ्या आणि गाड्या सोडा. गाडी क्रमांक 26 सुटण्यासाठी सज्ज झाला. 1ला सिद्धिदादा प्रसन्न पाचोरे, 2ला भैरवनाथ प्रसन्न भोर, 3 वरती नायरा प्रतीक पटेल वाळेकर कल्याण, 4ला सिद्धनाथ प्रसन्न अथर्व दीपक महाडिक.
सो ती तुम्ही आता बघा, सोडतीलच आता ते. 3 नंबरला आहे आपली गाडी. गाड्या सुटल्या, चल रायफल.
आपलं मनापासून धन्यवाद. 26 सुटला आणि 26 मध्ये लढत चालू झाली.
चल रायफल चल.
11-12 गाड्या पळतायत आणि 12 मध्ये लढत चालू आहे.
मंडळी 3 नंबरला आपला रायफल आहे बघा.
पहिला गट आहे, 12ची 12 गाड्या पळतायत या मैदानामध्ये. सुंदर अशी लढत चालू आहे.
चल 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 चल. सो मंडळी आपला मित्र भेटला उत्तम भाऊ. उत्तम भाऊ भरपूर दिवसानंतर, मला भरपूर दिवस नाही भरपूर वर्षानंतर आमची भेट झालेली आहे आणि ते सुद्धा इकडे आले. तुमचा बैल पण घेऊन आलाय का?
हो, निशान.
यो काय निशान 7475 कुठल्या आलाय?
86 गटाला आहे.
86 गडाला,
12व्या पाठीमध्ये.
12व्या पाठीमधल्या ना. मस्त जिकल जिकल. आता आमचा तर मंडळी तुम्ही जर बघितलं आपला थोडक्यात हारलाय, म्हणजे जर तुम्ही जर नीट माझ्या ब्लॉगमध्ये दिसत नसेल तर तुम्ही लाईव्हला बघा 26 नंबरला तुम्हाला थोडंसं जो हरला दिसेल ना थोड्याशा अंशाने, तो आपली गाडी होती. आणि आता आमची तर हरले, तुम्हाला शुभेच्छा देतो.
Thank you.
नक्कीच तुमचा गुलाल घेऊन या आपल्या इकडे, भेटू आपण घेतल्यानंतर. हा शुभेच्छा. आणि कोण आहे सोबत, कोण आहे?
हा.
तांबडी तो काय नाव त्याचा?
नाही, तो त्या त्याचं नाव चिक्या.
चिक्या. अशी त्यांची जोडी आहे मंडळी. नक्की शुभेच्छा तुम्हाला. मंडळी गर्दी बघा, आखा डोंगर भरले गर्दी, किती बैलगाडा प्रेमी आहे बघा तुम्ही. शर्ती कुठं आहेत बघा. आणि इथं पूर्ण मंडळी स्टँड आता का बसायला, जिथे आपण मगाशी होतो तिकडे स्टँड आहेत, इकडे स्टँड आहेत. असा सगळा मंडळी ग्राउंड आहे. नुसतं हरवा करतील. आणि इकडे सगळं मंडळी बैल आहेत, ते बघा इकडे सगळं बैलांचे टेम्पो आहेत ना, सगळं बैल आहे बघा इथे आहेत बघा. हे बघा इकडे वर टेम्पो मंडळी, असा सगळा ग्राउंड आहे मंडळी. हा बघा आताच नुकताच गटपास झालेला बकासूर हिंदकेसरी तो बराच वेळा झालेला आहे मंडळी बकासूर. बऱ्याचशा बैलगाडा प्रेमींना तर माहितीच असेल, त्यात काही शंकाच नाही आहे. आता बाईट घेणार होतो बट ते सध्या काहीतरी जेवण का काहीतरी मला वाटतं आतमध्ये गाडीत करताय, त्याच्यामुळे नाही बाईट घ्यायचं आपण. सो आणि ते बकासूरला बघण्यासाठी मंडळी पब्लिक बघायची, असे सगळं जे महत्वाचे बैल आहेत त्यांना बघायला मंडळी पब्लिक नक्कीच असते. सो मंडळी आपल्यासोबत आहे ट्रिपल हिंदकेसरी बैल जो आहे पिस्टन, त्याचे मालक आपल्याकडे आहेत. दादा मला सर्वप्रथम सांगायचं आहे, आता मी बरेचसे ब्लॉग्स बघितले तर ते प्रश्न विचारतात, मला काय प्रश्न विचारता येत नाही कारण मी या क्षेत्रात नवीनच आहे, म्हणजे मला वाटतं दुसराच माझा बैलगाड्यातला ब्लॉग असेल, त्यामुळे मला प्रश्न वगैरे येत नाही. तुमच्या माहितीप्रमाणे तुम्हाला काय सांगता येईल सांगा. आणि दुसरी गोष्ट, आपला दुसरी गाडी जी होती 33 नंबरला धावली, ती यांच्या बैलांनीच आपल्या यांच्या जोडीनेच आपल्या जोडीला हरवलं. सो आता काय म्हणलं, आता काय फायनल गुलाल तुमचा जे दिसतोय पुढे कसं काय?
तसं काय सांगू शकत नाही,
नशिबाचा भाग जरी असला तरी बैल आपला चांगला आहे, नंदी आपला मस्त आहे.
बैल आहे चांगला नुसतं बैल.
बैल 99% पळतो, 1% मालकाचं नशीब लागतं.
ते तर आहे, काम तर बैलाचा आणि गाळा याचंच आहे, पण मस्त आहे तुम्हाला.
आता तसे एक नंबर करणारी गाडी तशी लखनची त्या ह्याचीच होती, हरण्याची.
लखन आणि हरणे होता वरडीचा हरणे,
हरण्या होता.
ती गाडी गाडी खाली फॉल झाली ना,
पण ती गाडी आता गटालाच फॉल झाली.
अच्छा
ती गाडी म्हणजे चांगली पळली असती.
अच्छा,
त्याच्यामुळे ते काही शेवटी नशिबाचा बघ आता.
नशिबाचा भाग आहे शेवटी.
ते तर. आणि काय सांगू शकाल पुढचं नियोजन आणि याच्यानंतर तुम्ही कुठे कुठे जाणार आहेत, काय असं काही नियोजन आहे का?
याच्यानंतर 1 तारीखच
1 तारखेला कुठं
1 तारीखला गोरेवाडी भोगावला.
भोगावला.
भोगावला. आणि आमच्याकडे येणार आहात का डोंबिवलीला देसाईला 26 जानेवारी बिनजोडच्या अड्ड्याला सावली मैदानला तिकडे येणार आहेत का?
बोलायला अजून तर नाही. 26 जानेवारी अजून तसं नक्की नाही. सावली मैदानाला बहुतेक.
अजून नक्की नाही,
अजून फिक्स नाही पण आहे, म्हणजे शेड्यूलमध्ये आहे, जमलं तर नक्की ट्राय करणार आहात.
मध्ये आहे पण फिक्स नाही अजून.
सो या नक्की आणि तुम्हाला शुभेच्छाच. आणि तसे तुम्ही एवढं ट्रिपल झालं आता चतुर्थ व्हाल अशी इच्छा बाळगून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि नक्कीच गुलाल तुमचा असेल आणि गुलाल झाल्यानंतर आपल्या ब्लॉगमध्ये कमेंट करून सांगा नक्की नक्की.
100%.
चला कॉंग्रॅच्युलेशन, शुभेच्छा तुम्हाला. चला आपण आता ज्याची बाईट घेतली तो हा पिस्टन बघा, ट्रिपल हिंदकेसरी 2211 असा पिस्टन आणि खूप सुंदर बैल पळतो. तुम्ही तर बघितलं असेल, नामावंत आहे, ट्रिपल झालेला आहे. आणि आताच त्यांची आपण बाईट घेतली, असा बैल आहे आणि त्याला सुद्धा बघायला तुम्ही गर्दी बघू शकता. सगळी बैलप्रेमींची गर्दी आहे इकडे बघण्यासाठी आणि फोटोशूट चालू आहे त्यांचा. मी काय म्हणता, मी बी कल्याणचा आहो ना, मी ब्लॉगर आहो, पण मी या शर्तीवाला नाही आहो, त्याच्यामुळे मला प्रश्न काही विचारता येत नाही. पण तुम्हीच तुमच्या हिशोबाने दोन शब्द सांगाल. म्हणजे मी शर्तीवाला नाही आहो, तर तुम्ही शर्तीवाल्यांसाठी काही संदेश द्याल का? म्हणजे जे न बघत शर्ती नाही बघत पण जे डेली ब्लॉग बघतात त्यांच्यासाठी काय संदेश?
संदेश एकच आहे, हा क्षेत्र आमचा शेतकऱ्याचा आहे, जिव्हाळ्याचा आहे आणि हा महादेवाचा नंदी आहे. या एका नंदीमुळे जे शेतकरी असतात, शेतकरी कुटुंब जे लहान वासरं घेतात 35,000 रुपयाला, 25,000 रुपयाला, 20,000 रुपयाला, ते वासरं जेव्हा ट्रेनिंग करतात, शिकवतात या सातारा भागामधील, सातारा असेल, सांगली असेल, कराड असेल, नाशिक असेल, जालने असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, इथले जेवढे गरीबवर्गीय शेतकरी आहेत, एखादा नंदी जर पळायला लागला त्याची किंमत 50 लाख, 60 लाख, 70 लाख, 80 लाख इथपर्यंत त्याची किंमत देत आहेत आपले मुंबईचे जे गाडा मालक आहेत ते. आणि त्याच्यापासनं त्यांचा घर चालतो, त्यांच्या घरात मुलीचं लग्न होतं, घर बनवतात, त्याच्यात व्यापार करतात, त्याच्यानंतर शालेय शिक्षण असेल, असे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, हॉस्पिटलचा खर्च असेल, तर या एका नंदीमुळे या सगळ्या गोष्टी होऊ शकतात.
ते शक्य होतात. आता आपण ज्यांची बाईट घेतली त्यांचाच हा मथुर आहे, जो आताच गटपास सुद्धा झालेला आहे आणि हे सुद्धा खूप सुंदर जोडी यांची पद्धत आहे, तुम्ही बघू शकता. आणि असा काहीसा आहे आणि याच्या नंदीवर प्रेम करणारे सुद्धा तुम्ही बघू शकता. असं सगळं आहे मंडळी.
सो मंडळी, आजच्या या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये एकूण 1200 जोड्या होत्या, म्हणजे बैलांची एक गाडी असेल अशा 1200 गाड्या होत्या आणि एकूण 120 गट होते. तर 120 गट म्हणजे एका गटमध्ये 12 आणि एवढ्या 1200 गाड्यांमधून मंडळी एक गाडी जिंकते आणि ती ठरते हिंदकेसरी पुसेगाव. म्हणजे पुसेगावमधील हिंदकेसरी सर्वात मोठं मान आहे. म्हणजे जसं आपला क्रिकेटमध्ये कसं वर्ल्ड कपला मंडळी आपण मानतो की खूप मोठं मान आहे, तसं बैलगाड्या शर्यतीमध्ये हिंदकेसरी पुसेगाव हा एक प्रकारचा वर्ल्ड कप आहे त्या बैलगाड्या प्रेमींसाठी. सो वर्ल्ड कपचा सामना इकडे चालू आहे आणि आता बघूया, म्हणजे तुम्हाला मी सांगितलं किती लोकांनी पार्टिसिपेट केला आणि एकच जिंकतो हा मंडळी, एकच जोडी जिंकते आणि ती ठरते हिंदकेसरी. सो आता बघूया. आणि इकडे भरपूर सारी बैल आहेत, ते तुम्ही बघू शकता. म्हणजे लाईक नंदी एवढे आहेत ना मंडळी, का अख्खा भरलं तिकडं, तिकडं पार अख्खा डोंगर. म्हणजे आता आम्ही डायरेक्ट चौथ्या साईडला आलो. मंडळी, या बैलावर टाकलेला आहे पैसा गेला पण नाद केला. आणि कोण मालक आहे? तुम्ही आहेत का? काय विषय आहे ह्यो? म्हणजे काय पैसा गेला म्हणजे काय विषय? थांब बाबा, मला नको मारू, थांब. म्हणजे काय विषय?
विषय काय?
पैसा किती घालवला?
पैसा 10-12 लाख रुपये घाले.
10-12 लाख घालवलं, पण नाद नाही गेला, नाद केला, नाद नाही सोडायचा.
नाही सोडायचं नाही.
जागा जमीन गेली तरी चालेल, पण नाद नाही सोडायचा. <laughs> सगळा गेला तरी चालेल, पण नाद नाही सोडायचा.
नाद नाही सोडायचा.
असं मंडळी, असे बैलगाडी प्रेमी सुद्धा आहेत. सो आता आपली मंडळी गेली कुठे त्यांना बघायचंय मला. ओय! बघा, आम्ही आता बाहेर आलो रस्त्यावर आणि हे बघा हे कमी पब्लिक आहे. कॅमेऱ्यामधलं कमी वाटत तुम्हाला, कमी वाटत असेल, पण हे जाम पब्लिक आहे मंडळी. इथून चालू होते, इकडून हे बघा, इथून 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 चालू होते. अख्खी पब्लिक पब्लिक पब्लिकच आहे. आता ही गाड्यांच्या मुळे दिसत नाही. आणि इकडं बघा कसं डोंगर भरलं ह्यो. कसं तर मुंगल्या, सगळ्या मुंगल्या, आवडी पब्लिक आहे ना. गाड्या तर बाबा सांगायला नको, एवढं लांब आहे सगळ्यांच्या. मंडळी, या झेंड्यावर सगळं असं झेंडा खाली आला की तिकडनं बैल सोडली जातात जोडी.
चुकला या मैदानातला.
सो मंडळी, आम्ही घरी निघलेलो आहोत आणि रस्त्यात पटकन दाखवण्यासारखा हा दृश्य बघा कसा निसर्गाचा एक वेगळाच दृश्य आहे. आणि मंडळी, आम्ही पूर्ण नाही बघितलं कारण आम्हाला एक अर्जंट काम आलं, त्याच्यामुळे आम्ही अर्धवट आलो टाकून. आणि आमचा जोडी सुद्धा हरली, सो ते सुद्धा हर्टफुल होतं, त्याच्यामुळे यांचा काही मूड लागत नव्हता. सो ते सगळं करून आम्ही आता निघलेलो आहोत. आणि आता वाजले संध्याकाळचे 4:30. आम्ही सेमीचे फायनल सेमी आम्ही कितीला आलो आपण? 87 गट चालू होतं ना तेव्हा आम्ही आलो. सेमी पण नाही आम्ही बघितले, आता आहे याच्यात बघतायत युट्यूब लाईव्ह. सो आता भेटूया आपण पुढे, चला.
सो मंडळी, आताच मी घरी आलो आणि अड्डा मैदानावरून नंतर जास्त मी काही ब्लॉग घेतला नाही, कारण तुम्ही बघू शकता माझे डोळे जास्त जाम टायर्ड फील करतो. भाऊ, जाम थकलो ना तिकडं आज मी.
कुठे गेला तू?
पुसेगाव, सातारा.
तिथे काय असतं?
शर्ती. मला पण एवढा काही नॉलेज नाही त्याला, पण शर्ती होत्या. सो तिकडे जाम मजा आली बाबा आपल्याला तिकडं. आणि अखंड भारतातील सर्वात मोठा बैलगाडा प्रेमींचा जो मैदान येतो म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी. आणि सर्वांना खबर आलीच असेल की बकासूर हा आज विजयी झाला आहे महा हिंदकेसरी आणि दश हिंदकेसरी दशमी असं काहीतरी त्याला बोलतात, ते झालेला आहे तो. सो त्याला शुभेच्छा. आणि प्रत्या भाऊ, आता आपण आजचा ब्लॉग एंड करूया. सर्वांना आवडला असेल, सर्व बैलगाडा प्रेमाने लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि
बाय.